मन मंदिरा गजर भक्तीचा.
माई सिंधुताई सपकाळ यांचं पुस्तक मी वनवासी. मी वनवासी या पुस्तकामध्ये माईच्याबद्दल खूप साऱ्या गोष्टींचा उलगडा करण्यात आलेला आहे. ह्या पुस्तकाचा सारांश तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता प्रहर रात्र उलटली होती, मरायची तयारी झाली होती. बस थोडा अवधी होता. भाव शांत झोपला होता. अधूनमधून टिटवी तेवढी टी टिप करून शांततेचा अंग करीत होती. जणू तीही मला सुचवित होती, घाई कर, घाई कर, लवकर मर, खरंच लवकर मर. आता नजर पैल तीरावर लागली होती. डोंगराचा प्रचंड कडा माझी वाट पाहत होता. संपूर्ण मोहावरून मीही निघालेच होते. जाता जाता माझ्या मुलीच्या कोवळ्या गालावरती मी माझे ओठ टेकले. मात्र नकळत डोळ्यातील कडतं पाणी तिच्या गालावर पडलं आणि माझ्या बाळीने दिलखुलास हंबरडा फोडला. कुण्या आबलेचं प्रेत निश्चित होते, बिलगून तिला चिमुकली पीत होते. असं दृश्य डोळ्यांसमोर आलं आणि मी मरण कॅन्सल केलं. आता आभाळ गहिवरलं होतं, अंधार निवळला होता, पूर्वेला तांबडं फुटलं होतं, घनगंभीर वारा वाहत होता. बाकीचे सर्व तारे मलूल झाले असले तरी एक तारा प्रखर तेजाने तळपत होता. त्याचवेळी मी माझ्या बबडीचं नाव ठेवलं ममता. ममता सौ सिंधुताई सपकाळ. अशा पद्धतीचा मी वनवासी या पुस्तकाचा सारांश सध्या सोशल मीडियावरती, गुगलवरती उपलब्ध आहे. माईंचं मी वनवासी हे पुस्तक नक्कीच तुम्हाला आवडेल. अनाथ मुलांच्या प्रेमात कसर राहू नये म्हणून पोटच्या मुलीला दुसऱ्या अनाथ आश्रमात ठेवणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांचा जीवनपट, लग्नामुळे मध्येच सोडावे लागलेले शिक्षण, थंडीपासून रक्षण करण्यासाठी घेतलेल्या चितेच्या आगीचा शेक आणि पोटाची भूक भागवण्यासाठी अंत्यसंस्काराच्या वेळी आणण्यात येणाऱ्या पिंडाचा भात खाण्यापासून ते अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून आपले विचार मांडणाऱ्या सिंधुताईंची रोमांचित करणारी जीवनयात्रा, नऊ महिन्यांची गरोदर असताना नवऱ्याने पोटावर लाथा मारून हाकलून दिले. ओली बाळंतीण असताना पदरात बाळ घेऊन औरंगाबाद, नांदेड, मनमाड, पूर्णा येथील रेल्वे स्टेशनवर भीक मागितली. केवळ एकट्यासाठी भीक न मागता अनेक अनाथांसाठी त्यांनी भीक मागितली. आतापर्यंत देखील अनाथांसाठी त्या भीक मागत होत्या. नवऱ्याने सोडून दिल्यावर आईनेही त्यांना घरात घेतलं नाही म्हणून आईचा राग न मानता त्या घराबाहेर पडल्या. जवळपास एक हजार पन्नास अनाथांची आई, पावणे दोनशे जावाई, छत्तीस सुनांची सासू म्हणून माई जगल्या. माईंचं कार्य खरंच अफाट आहे. अनाथांच्या उद्धारासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं.
ममताजी माई यांच्या त्या मुलगी आहेत. माईंना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांची प्राणज्योत मालावली. त्यावेळेस पत्रकारांनी ममताजी यांना विचारलं होतं, माई आपल्यातून निघून गेल्या, तर त्यांचं एक वाक्य होतं, माई निघून गेल्या आहे असं म्हणू नका, एक वादळ होतं, ते वादळ शांत झालेलं आहे असं म्हणा. यावरून आपल्याला लक्षात येऊ शकतं की माईंच्या आयुष्यात किती खडतर प्रवास त्यांनी सोसलेला आहे. वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून त्यांनी त्यांचे विचार प्रकट केलेले आहेत. अशा माईंना भावपूर्ण श्रद्धांजली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.